मंडळी, हगवणे परिवाराबद्दल जे काय घडलं ते सर्व उभ्या महाराष्ट्राने बघितलं. हगवणे परिवाराची झालेली फसवणूक, हगवणे परिवारावर झालेले अत्याचार आणि हगवणे परिवाराचा गेलेला पैसा हेच पाहता आता मराठा समाजामध्ये एक दुबळी निर्माण झाली. ही दुबळी नेमकं काय आहे आणि मराठ्यांची आचारसंहिता नेमकं काय आहे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मंडळी, पंढरपूर येथे झालेल्या एका कार्यक्रमात बद्रीनाथ महाराज यांच्या अध्यक्षतेखाली मराठ्यांची आचारसंहिता सर्व महाराष्ट्रात लागू व्हावी हाच मोठा निर्णय झाला आहे. म्हणजे मराठ्यांची आचारसंहिता नेमकं काय आहे तर हेच समजून घेऊ. मंडळी, मराठ्यांची आचारसंहिता म्हणजे जे हगवणे परिवाराचं झालं आहे, म्हणजे त्यांची गेलेला लग्नामध्ये खर्च झालेला पैसा आणि मराठ्यांच्या लग्नामध्ये शेतकरी असो, प्रत्येक बिझनेसमॅन असो, त्यांचा लग्नामध्ये खूप पैसा खर्च होतो. शेतकरी तर त्याचे कर्ज काढून आपल्या मुलीचं लग्न करतो, शेत जमीन त्याला विकावी लागते, लग्नामध्ये स्वतःच्या मुलीचा खूप खर्च होतो. आता हगवणे परिवारावर जे झालं त्याच्यामुळेच आता ह्या आचारसंहितामध्ये काय म्हटलं आहे ते तुम्ही बघा. मंडळी, बद्रीनाथ महाराज यांच्या अध्यक्षतेखाली सर्व महाराष्ट्राला संदेश देण्यात आला आहे की जे मराठ्यांचे लग्न असतात त्या लग्नामध्ये जास्त खर्च करू नये. तर पहिला मुद्दा काय आहे मंडळी? पहिला मुद्दा असा आहे, लग्नामध्ये हुंडा नको. मंडळी, हुंडा हा सर्वात मोठी गोष्ट असते. याच्यामुळेच पहिली गोष्ट, सर्वात मोठा मुद्दा म्हणजे मराठ्यांच्या लग्नामध्ये हुंडा देणं बंद करा. कारण हुंड्यामुळे खूप काय मुलीच्या वडिलांना त्रास नंतर लग्न झाल्यावरही होतो, तो कर्ज काढून हुंडा देतो. तर नंबर 2चा असा मुद्दा आहे की लग्न हे खूप लोकांमध्ये नाही झालं पाहिजे. की मराठ्यांच्या लग्नामध्ये खूप लोक असतात, जसं की 1000 2000 असे लोक असतात. त्यामुळे आता असा मुद्दा मांडला आहे, मराठ्यांच्या लग्नामध्ये कमीत कमी लोक असावी, 10, 15 किंवा 20 इतकीच मोजके लोक असावी आणि यांच्यातच लग्न लागावं. तिसरा मुद्दा असा आहे की लग्नामध्ये जे काय लोक नसतात ती प्रथा बंद असावी. त्याच्यामुळे लग्नामध्ये खूप खर्च होतात, भांडणे होतात. हा तिसरा मुद्दा होता. मंडळी, चौथी प्रथा म्हणजे लग्नामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती ही केली जाते. ही आरती 4 ते 5 वर्षामध्ये जास्त काळ दिसत आहे, परंतु ह्या आरतीवर बहिष्कार घाला ही ब्राह्मणांची एक तडजोड आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांना देव मानू नका, ते एक राजा आहेत आणि हे ब्राह्मणांनीच काहीतरी षडयंत्र केलं आहे असा देखील याच्यामध्ये दावा आहे. तर मंडळी, पाचवी प्रथा ही काय आहे समजून घ्या. मंडळी, कधीकधी लग्न जमवतानाच्या आधी साखरपुडा होतो, नंतर लग्न होते आणि बऱ्याच काही गोष्टी होतात. तर त्यांचं म्हणणं आहे की सर्व एकाच वेळी व्हायला हवे. साखरपुडा, त्याच्यामध्येच लग्न आणि त्याच्यामध्येच इतर गोष्टी व्हाव्यात, जेणेकरून लग्नामध्ये वेगळा खर्च होतो आणि साखरपुड्यामध्ये वेगळा खर्च होतो, तो खर्च बचत होईल. पाचवा मुद्दा म्हणजे लग्नामध्ये खूप काही जेवताना पदार्थ असतात, त्या पदार्थामध्ये जास्त पदार्थ करू नये. कमीत कमी 3 ते 4च पदार्थ लग्नामध्ये जेवायला असावेत, कारण याच्यामुळेही लग्नामध्ये भरपूर खर्च होतो. हा देखील एक मुद्दा होता. सहावा मुद्दा म्हणजे लग्नामध्ये जे पाहुणे मंडळी येतात त्या सर्व पाहुणे मंडळींना रुमाल, हार आणि शाल किंवा फेटे दिले जातात. हे सर्व बंद करा आणि फक्त नवरी आणि नवऱ्याच्या वडिलांनाच डोक्यावरती फेटे चढवा, कारण या फेट्यामुळे लग्नामध्ये भरपूर काही खर्च येतो. तर मंडळी, हे होते ते मुद्दे. या मराठा समाजामध्ये लग्नाला भरपूर खर्च येतो. गरीब शेतकरी असो किंवा कुठलाही व्यक्ती मराठा समाजामध्ये मुलीचे लग्न जेव्हा करतो तेव्हा भरपूर खर्च येतो. या खर्चामुळे नंतर मुलीचा बाप आत्महत्या देखील करतो. काही मराठा समाजामध्ये खूप श्रीमंत लोक आहेत, जे की हगवणे परिवाराबद्दलच तुम्ही बघितलं असेल. हगवणे परिवाराबद्दल झालेला अत्याचार आणि त्यांची झालेली फसवणूक, त्यांचा गेलेला पैसा हे पाहताच या मराठा समाजाने एक आचारसंहिता निर्माण केली, ज्याच्यामध्येच मराठ्यांच्या लग्नामध्ये खर्च कमी असावा, खर्च कमीच असावा. याच अनुषंगाने बद्रीनाथ महाराज पंढरपूरमध्ये यांच्या अध्यक्षतेखाली ही आचारसंहिता झाली. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही प्रथा खरोखरच बंद झाली पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला तुमची प्रतिक्रिया कळवा.